महिला व मुलींवर जे अत्याचार होतात त्याच्यावर कशा पद्धतीनं आपल्याला प्रतिबंध घालता येईल यासाठी शक्ती ऍक्ट याच्याबद्दल आज मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली. आणि याच्यामध्ये जर एखाद्या मुलीवर किंवा महिलेवर जर बलात्कार झाला तर त्याला कशा पद्धतीनं आपल्याला फास्ट ट्रॅकमध्ये लवकरात लवकर शिक्षा देता येईल यासाठी त्याच्यामध्ये IPCच्या कलमामध्ये, CRPCच्या कलमामध्ये आणि पॉस्कोच्या कलमामध्ये अमेंडमेंट करून, बदल करून नवीन कायदा आणण्याचा प्रस्ताव त्या निमित्तानं मंत्रिमंडळात चर्चा झाली. आणि याच्यामध्ये जर एखाद्या स्त्रीवर किंवा मुलीवर जर बलात्कार झाला आणि त्याचे जर पुरावे मिळाले आणि तो जर सिद्ध झाला तर त्याला पहिले जन्मठेप होती, ती आता मृत्यूदंडाची शिक्षा त्या निमित्तानं या बिलामध्ये प्रस्तावित केलेली आहे. त्याचबरोबर अशी एखादी घटना झाल्यानंतर त्याचा 15 दिवसामध्ये त्याची इन्व्हेस्टिगेशन झाली पाहिजे, त्याची चार्जशीट झाली पाहिजे आणि चार्जशीट होऊन कोर्टामध्ये 30 दिवसामध्ये त्याची ट्रायल झाली पाहिजे. अशा पद्धतीनं या जो आम्ही जो बिल आणण्याचा आमचा प्रयत्न आहे, जो कायदा आणण्याचा प्रयत्न आहे, त्याच्यामध्ये आम्ही प्रावधान केलेलं आहे, जेणेकरून अशा पद्धतीनं कुठे अत्याचार झाल्यानंतर त्याला जो कोणी आरोपी असेल त्याला लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे. या दृष्टीनं आज मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली. शक्ती बिलाला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. आता हा प्रस्ताव त्यानिमित्तानं विधानसभेमध्ये सर्व पक्षाच्या आमदारांसमोर त्या ठिकाणी चर्चा होईल आणि चर्चा झाल्यानंतर जर विधानसभेने जर याला मंजुरी दिली तर हा केंद्र शासनाकडे शेवटी मंजुरीला जाईल, राष्ट्रपतीकडे मंजुरीला जाईल आणि ही संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर तशा पद्धतीचा कायदा आपल्याला अस्तित्वात आणता येईल. पण एक अतिशय